छत्तीसचा आकडा हा विरोधाचा, पण पूर्व भागातील प्रमुख असलेल्या श्री मार्कंडेय हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांनी छत्तीसचा आकडा हा एकत्रित स्नेहाचा, एकमेकांना गुंफण्याचा आणि नव्या विचारांना आदान प्रदान करण्यासाठी केलं, असे गौरवोद्गार मार्कंडेय हायस्कूलचे शिक्षक सिद्धराम पुराणिक यांनी केलं. साखरपेठेतील श्री मार्कंडेय हायस्कूलच्या सन एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या बॅचमधील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अक्कलकोट रोड येथील उडता रिसॉर्ट येथे तब्बल छत्तीस वर्षांनंतर आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. सकाळी दहा वाजल्यापासून ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी शाळेच्या आठवणी जागवल्या. वर्गातील खोड्या, हास्य, विनोद, नखरे, गोंधळ, शिक्षकांप्रती असलेला अभिमान आणि आदर, प्रत्येकाच्या अंगातील कलागुणांना मन मोकळेपणा या वेळात काढून रोजच्या दैनंदिन धकाधकीच्या जीवनातील दिवसभराचा ताणतणाव नाहीसे करून या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटला. मैत्रिणी छत्तीस वर्षानंतर एकत्र आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. घरातील सुखदुःख, मुलांचं संगोपन, नातं नातवंडाची चर्चेने वेळ कधी संपला हे कळले सुद्धा नाही. या कार्यक्रमाचे प्रारंभ चंद्रकांत फुलसे महाराज यांच्या मंत्रोच्चाराने झाले. श्री गणेश पूजन, श्री मार्कंडेय महर्षी यांची प्रतिमा पूजा मयुरा महामुनी, अरविंद सोमा, रविकांत वडनाल यांच्या हस्ते करण्यात आलं. या स्नेह मेळाव्याचं दीपप्रज्वलन गुरुजन सिद्धराम पुराणिक, सरोद्दीन कादिम, नीलकंठ हल्ल्याळकर, विठ्ठल विरगुळे, श्रीनिवास कुलकर्णी, दत्तात्रय कोकल, माधुरी कुलकर्णी व मोरे मॅडम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी गुरुजनांनी विद्यार्थ्यांना मोलाचा व आरोग्याचा जीवनाचा मूलमंत्र उपदेश केला. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या वतीने उपस्थित गुरुजनांना श्री मार्कंडेय हायस्कूल एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचने सन्मानचिन्ह, बुके व प्राध्यापक नरेंद्र गुंडेली लिखित दोन काव्यसंग्रह देऊन त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष योगदान दिलेले अरविंद सोमा, रविकांत वडनाल, चंद्रशेखर दासरी, सुधाकर धुडम, अशोक मांदवत, व्यंकटेश दोंता, श्रीनिवास अंदेली यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नफिसा शेख हिचा वाढदिवस असल्याने तिला अभिष्ट चिंतन सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक उमाकांत कोंडापुरे यांनी शाळेतील जुन्या आठवणींसह कोचिंग क्लास, व्यवसाय, हार्टफुलनेस, आध्यात्मिक प्रगती याबद्दल विवेचन केलं. शाळेत एक नंबर आलं म्हणजे सर्व काही आहे असं वाटतं, पण या बॅचमधले शाळेतील विद्यार्थी चंद्रकांत फुलसे आताचे स्वामी दत्त राजानंद चिन्मय संस्थेत धार्मिक आणि आध्यात्मिक धडे देत आहेत, तर इंग्रजी विषयात पस्तीसपेक्षा जास्त गुण न घेताही आज अनेक विद्यार्थ्यांना I I T, J E E, NEET, U P S C, M P S C अशा उच्च शिक्षित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे प्राध्यापक उमाकांत कोंडापुरे यांनी यावेळी मनोगत व्यक्त करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी गाणे, अभंग, नृत्य, संगीत खुर्ची, पोहणे, रेन डान्स, विटी दांडू आदी खेळाद्वारे आयोजन करून त्यांच्या जीवनात एक प्रकारे नवचैतन्य निर्माण केलं. यावेळी झालेल्या संगीत खुर्ची स्पर्धेत सुप्रिया शिरोळकर काळबगार हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर श्यामला मामड्याल वडनाल, शालिनी कुरापटी पसनूर या विद्यार्थिनींनी चांदीचे नाणे जिंकले. श्रीनिवास अंदेली यांनी ती प्रायोजक केले. सुरुवात राष्ट्रगीताने तर समारोप वंदे मातरम गाण्याने करण्यात आली. या कार्यक्रमाचे नीटनेटके सूत्रसंचालन प्राध्यापक विठ्ठल वंगा तर आभार प्रदर्शन प्राध्यापक नरेंद्र गुंडेली यांनी मानले. या स्नेह मेळाव्यासाठी दहावीच्या एकोणीसशे सत्याऐंशी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.